नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील फोंडशिरस येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. प्रथमतः गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पैलवान सुनील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले व ध्वजपूजा सरपंच पोपटराव बोराटे यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच उपसरपंच दादा रणदिवे यांच्या हस्ते शहीद मेजर काउन्सिल यांची पूजा करण्यात आली. यावेळेस शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य जयपाल ठोंबरे, सुनील गोरे, नितीन कदम, लक्ष्मण जाधव, भोसले, संजय कोडलकर, रणदिवे मॅडम, पवार मॅडम, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी सुंदर कवायत सादर केली. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी आपली भाषणेही केली. देशभक्तीपर गीतांचा बहारदार कार्यक्रमही यावेळी संपन्न झाला. तसेच यावेळी विविध परीक्षेमध्ये आणि स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करून मान्यवरांनी व ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद देत बक्षिसे दिली. या कार्यक्रमावेळी मुख्याध्यापक संभाजीराव फुले यांनी प्रस्तावना केली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पैलवान सुनील पाटील यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोतलकर सर यांनी केले, तर खाऊ वाटपानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.